हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बुधवारी संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रायगड जिल्ह्यातील पनवेल, कामोठे, खारघर, नवीन पनवेल आणि खांदा कॉलनी येथे महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पनवेल परिसरात ठिकठिकाणी शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर आणि भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अनिल भगत यांनी पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील विविध ठिकाणी आयोजित केलेल्या शिवजयंतीला भेट देत शिवरायांना वंदन केले. यावेळी खारघर शहराध्यक्ष प्रवीण पाटील, अमरीश मोकल, ब्रिजेश पटेल, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, माजी नगरसेवक निलेश बाविस्कर, माजी नगरसेवक नरेश ठाकूर, नेत्रा पाटील, कामगार नेते मोतीलाल कोळी, भीमराव पवार, संतोष जाधव, अभिषेक भोपी, साधना पवार, नितेश पाटील, दीपक शिंदे, संतोष शर्मा, आरती नवघरे, हर्षदा उपाध्ये, कीर्ती नवघरे, किरण पाटील, अमर उपाध्याय, कंचन कुमार बिर्ला यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.